भगवान गौतम बुद्धांचा, भगवान बुद्धांचा. महाबोधी विहार मुक्त झालंच पाहिजे.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंना देण्याच्या मागणीसाठी भव्य आंदोलन करण्यात आले. Golden nest circle, Mira road पूर्व येथून सुरू झालेले हे आंदोलन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय, भाईंदर पश्चिम येथे धडकले. आंदोलनाच्या प्रमुख मागण्या: महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावा, बोधगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा आणि बौद्ध समाजाच्या हक्कांसाठी देशभर जनजागृती करावी. भारतीय बौद्ध महासभा मीरा भाईंदर शहराध्यक्ष सुभाष ठोंबरे आणि वंचित बहुजन आघाडी महासचिव विश्वनाथ तायडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. या आंदोलनामध्ये मीरा भाईंदर शहरातील अनेक सामाजिक संघटना आणि सहभाग घेतला होता व आंबेडकर समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. आंदोलनाच्या शेवटी अप्पर तहसीलदार, मीरा भाईंदर यांना अधिकृत निवेदन देण्यात आले.